राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
हाजी शब्बीर हाजी तय्यब खतीब, राहणार सांगोला, उमर वर्षे चौऱ्याहत्तर. इथं उपोषण एवढ्याकरता चाललेलं आहे की मुस्लिम समाजाची उर्दू शाळा ही पाडून तिथं दुसऱ्या समाजाला सभागृह करून देण्याचा एक घाट इथल्या सर्व लोकांनी म्हणजे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्या संदर्भात तसं होऊ नये, कारण तिथं जिथं ते बांधकाम होणार आहे तिथून पस्तीस तीस फुटावर मशीद आहे, पंचवीस तीस फुटावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. एवढ्या कंजेस्टेड जागेमध्येच का बांधली जाते आणि त्याच जागेची मागणी का केली जा रे जा जावी, याच्याकरता इथं आम्ही उपोषणाला बसलो आहोत. तर ती जागा आमची आम्हाला राहावी.